नमस्कार मित्रांनो, आज आपण ट्रेंडिंग गाजरचा हलवा बनवणार आहे बघा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा, दिवस झाला आपला ब्लॉग आला नव्हता युट्यूबला, मग म्हणलं काहीतरी नवीन ट्रेंडिंग मध्ये गाजरचा हलवा चालू आहे, मग आपण तो बनवत आहे.
तर पहिल्यांदा मित्रांनो गाजर व्यवस्थित कट करून घेतले, तेवढ्यात आईचा डायलॉग बघा, एकच नंबर.
मेंटलवाणी करू नको.
मग काय आहे आणि मी परत कामाला लागलेलो. गाजर मस्त पाण्यात धुवून काढले बघा व्यवस्थित. असं मस्त कढईत गाजर काढायचे आणि त्याच्यावर मस्त दूध टाकायचं आणि 15 मिनिटं जरा शिजून द्यायचं. मग काय परत मला तेवढ्यात लागलेली भूक बघा. भूक लागलं का आपल्याला कंट्रोल होत नाही, डायरेक्ट बताचं खाल्लं बघा. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा. दुधात मस्त गाजर बस शिजत होतो, मग काय झाकण ठेवलं, मग काय झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर. मग काय तोपर्यंत गाजर आणि ती शिजून होती. मग आईन मी मोबाईल बघत बसलो, टाइमपास हो. काय सारखं सारखं बघत होती गाजर शिजते का, पण गाजर शिजायला लई टाइम लागला बा. हे ट्रेंडिंगच्या नादात गॅसच संपन मला असं वाटत होतं. तुम्ही व्यवस्थित गाजर एक किसून टाका बघा, असं काय ट्रेंडिंग करायला नादात जाऊ नका. तब्बल अर्ध्या तासानेच गाजर शिजलं, त्यात टाकले आम्ही साखर, काजू, बदाम, इलायची आणि थोडंसं तूप. मग काय झटपट पटापट मिक्स करून घेतलं. मित्रांनो, फायनली ट्रेंडिंग हलवा आपला बनून तयार झालता. आईला विचारलं तर आई म्हणली एकच नंबर दानका विषय झाला बघा. संडे स्पेशल जोरात झाला बघा हलवा. मी काय मागं सरतोय, मी पण एक बाउल घेतला, दोन दोन बाउल खाल्ले बघा. एकच नंबर हलवा झालता. ब्लॉग आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.